Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. काय मर्सिडीजचा आवाज येतोय आमच्या. खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहोत एक्सपिरियाला. ऍक्च्युली ऍड शूट करायची आहे, तर तिकडे गेल्यावरतीच बोलते, कारण की इथे आवाज नाही येणार, मग आपण इरिटेट होईल ऐकायला. तर आम्ही आलेलो आहोत डिकॅथलॉनचं शूट करायला. पुन्हा एकदा मला बोलवलं.
बाहेर अशी गरमी होती, बापरे.
इथे मस्त वाटतंय.
तिथे जरा बरं वाटत.
गाईज, Decathlon आम्ही आलेलो आणि मला आता आपलं समर सीझन चालू होणार आहे, त्याच्यासाठी स्विमिंग हा चालू झाला, गरमीच होते, तर तर त्याच्यासाठी असे स्विमिंग सूट्स वगैरे जे काही ॲसेसरीज लागतात ते सगळं काही डिकॅथलॉनला अवेलेबल झालं आहे.
चालू झाला, गरमी सुरू झाली.
सो त्याची ॲड करायला मला खास बोलवलेलं एक्सपिरिया मॉलला. सो ते आम्ही शूट करत होतो. माझी शूटर व्हिडिओग्राफर रे, माझी डी ओ पी माझी डी ओ पी आणि आम्ही मस्तपैकी शूट केलेलं आहे.
शूटर कॅमेरा कॅमेरामॅन Sonal Chavan के साथ. छान आहे सगळं, सगळंच भेटणार.
हा ना, इथे सगळंच अवेलेबल आहे. लास्ट टाइम पण बोलवलो आणि मग आम्ही मज्जा करत करत शूट केलेला आहे आज आणि पटकन झालं शूट.
पटकन झालं.
आणि ऑब्व्हियसली आता आलेलो आहोत इकडे, मग आम्ही काय करणार, इथे आलोय तर
जास्त करून स्विम साठी होता म्हणून. गाईज, खूप दिवसानंतर, म्हणजे महिने महिना झाला असेल, महिने झाले असतील मी बर्गर नाही खाल्लाय.
हा महिने झाले. हा मी पण नाही बर्गर खाल्ला, मी पण नाही खाल्ला.
हम्म.
सो सो मी पण नाही खाल्ला.
इथे का चालू आहे?
So let's go and eat it. <laughs> आणि ही बघा,
आधी आपण खेळत होतो. ए, आपण घेतलेलं, आम्ही घेतलंय.
हे नाही घेतलंय आपण, हे घेतलंय. फेका फेकी कॅच.
मार
हा काय बोलते, <laughs> डायरेक्ट उडवायची कामं.
मारलंच तर बघ मला. बॉल आवड. हे घेऊया, हे माझ्याकडे मस्त.
हे काय करणार आहेस? हे छान आहे बट
आता मारला असतं.
<laughs> आधी सोनलचा फेस गेलाय, त्यात अजून
फोडते माझा.
छान आहे. काय प्राइस आहे याचा?
ही मी ही मी सर्वात आधी बॉटल घेतलेली.
ह्याला नाही आहे. तर चला जाऊया. झालेलं आहे आमचं शूट करून.
त्यानंतर ऐक ऐक ना, पहिले मी ती बॉटल घेतलेली आणि नंतर सेकंड बॉटल पण माझी इकडून असेल.
बोल
मी Decathlonच्या बॉटल्स वापरते, समजलं?
कोणते बड्डे लोक.
असं काही नाही, म्हणजे हा वापरतेच मी.
अं, अजून आम्ही इथून भरपूर काय काय घेतलेलं आहे. यावेळेला आम्ही काय घेतलं नाही.
पूर्ण जिमच्याच गोष्टी घेतलेल्या आणि त्याचा काही उपयोग नाही झाला, कारण की जिम केलीच नाही.
उपयोगच नाही झाला.
जाऊ दे, याविषयी नंतर बोलू आपण. आता जाऊया. मला एकदा कॉल करावा लागेल की बरं माझं शूट झालंय, आता मी निघते करून.
इथे प्रोटीन प्रोटीनचं पण
काय प्रोटीनचे बार्स वगैरे वगैरे, पण या सगळ्या पण गोष्टी आहेत.
आम्ही हे घेऊन गेलेलो एकदा,
मला यूट्यूबचे प्रमोशनचे पैसे नाही दिले आहेत काही. हे पेड प्रमोशन यूट्यूबसाठी नाही, रीलसाठी दिलंय,
पण तरी
पण तरी ही करते प्रमोशन. Sonal मला आता मसाज देते.
मसाजर आहे तेवढा हात पण नाही आमचा.
उई बॉय, ऐकू दुखायला लागला. दुखत नव्हता तो, दुखायला लागला.
हा, माझं हे हे करून पण असं असं होतंय व्हायब्रेट. भारी आहे ना अजून बटन.
गाईस, माझा दुखत नव्हता हात, पण हिच्यामुळे दुखायला लागला. नको नको, दुखतो हात बाई. दुखत नव्हता तो दुखायला लागला माझा. आणि ना कालच्या ब्लॉगमध्ये कमेंट अशी आली आहे की सोनलला का नाही घेत व्लॉगमध्ये, प्लीज सोनलला व्लॉगमध्ये घेत जा.
मलाच नाही आवडतं वाटतंय, कारण की आता माझा फेस छान झालाय फायनली.
पण आता थोडंसं क्लिअर झालाय फेस
फक्त ॲक्ने मार्क्स आहेत, ते जातील.
आणि तिला हे पाहिजे. घेऊया का तुला?
मला ही पाहिजे. छान वाटतंय ना
हम्म, छान दिसते. पण तू वेअर करणार असेल तर मी घेणार, नाही तर मी नाही घेणार.
ते. खूप आहेत घरी, मम्मी नाही बोलणार, मी नंतर घेईन.
ओके, पण क्यूट दिसतेस यात तू. Thank you तरी बोल.
Thank you. अरे ते बोलतात ना, आपल्या माणसांना thank you आणि सॉरी नाही बोलायचं.
ह्याच पिक्चरचा डायलॉग आहे, असंच त्यांनी घातलेलं टेनिस खेळताना.
कोणी कुछ कुछ होत है
नाही, thank you, no sorry, no thank you friends.
दोस्ती में, दोस्ती में no sorry no thank.
मग Salman Khan आणि भाग्यश्रीचं पिक्चर, दुनिया मागे अपनी मुरादे मैं तो मांगू साजन, या पिक्चरचा डायलॉग आहे.
अच्छा, अं, हे
<laughs> का?
दमशरा
हे का? मी मी सांगू का काय पिक्चरचं नाव आहे?
दमशरा सुरू हम.
तुम्ही जर अजून आम्ही गेस नाही करत आहे तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा गेस केलंय का तुम्ही. तर फक्त Sonal दिसेल तुम्हाला या व्लॉगमध्ये. आज मी फक्त आणि फक्त सोनलला दाखवेन. <laughs> घ्या, बघून घ्या सोनलला.
अरे पोट खाली आहे, भूक लागली.
आणि कालची मी बोलली ना strawberry
Strawberry cookie,
strawberry blush lipstick crush, strawberry heel, strawberry heel ती वाली लिपस्टिक लावली आज आम्ही,
अच्छा strawberry heel. हम्म
कारण की आज मेकअप नाही केला म्हणून. तर चला आता,
लिटरली मी खरं सांगते, मी दोन हा मी काहीच नाही लावलं फेसला.
आज ते सनस्क्रीन पण नाही लावली आहे.
दोन महिन्यानंतर मे बी मी लिपस्टिक लावली असेल, नाही तर मी लिपस्टिकच नाही लावत, त्यावर मी जातच नाही कुठे म्हणून.
मला माहित नाही मी कशी दिसते कॅमेरामध्ये. आणि चला आता आमच्या हक्काच्या ब्रँडमध्ये घुसूया.
आता आम्ही मॅकडी मध्ये ऑर्डर दिली आहे, आता बघूया कधी येते.
हा, खूप दिवसानंतर, महिन्यांनंतर स्पायसी चिकन घेतलंय.
हा ना, स्पायसी चिकन खायचं मन झालेलं. नाईस लाइटिंग.
खायचं खायचं असं ना, बॉडी पेन करते सकाळपासून.
हा, आणि मला भूक लागली म्हणून
पहिली हा ब्लॉग बघितला तर परत ओरडा पडेल. मम्मी बोलत होती जेवून जा, परत खातोय बाहेरचं. निर्लज्ज मुली, सदा सुखी. ऑर्डर आली आमची गाईज, आता पटकन जेवतो कारण की ऑब्विसली जेवतो.
जेवतो.
जेव
Now we are digging.
भूक लागले जाम, मी तर जेवणारच आहे. आणि मग अजून बघू काय शॉपिंग करता येईल ते. तर गाईज आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. आज काहीच शॉपिंग नाही केली, काय शॉपिंग करायला आहेच नाही आता, काय बाकी ठेवलंच नाही आम्ही, काय बाकी ठेवलंच नाही. कारण की जर आज नेऊन घेऊन गेलं ना घरी काय, तर मम्मीच आम्हाला घराच्या बाहेर काढेल.
म्हणून आम्ही घेणार नाही.
म्हणून आज आम्ही काय डिसाईड करतोय, काहीच घेऊन नाही जाणार, सरळ घरी जाणार.
हॅलो,
जी ही इच्छा अपुरी राहिलेली आहे कधीतरी पूर्ण कर Sonal.
बस ना, बस ना आता.
बसूया,
चल बसूया.
पण तो दोघींसाठी नाही चालवणार, त्याला जे अजून थोडेफार लोक लागतील ना, मग तो चालू करेल. आणि हिचे काही फोटो संपत नाही. आज खूप दिवसानंतर हिचं निघालं ना बाहेर फिरायला, मग ती फोटोजच काढते.
जे कुठेच टाकणार नाही.
आणि ही गोष्ट मला माहिती आहे म्हणून मी इग्नोर करते. जेव्हा ती मला फोटोज काढायला सांगत होती ना, तेव्हा मी इग्नोर करते.
मी फोटोज काढते पण टाकतच नाही.
बरं, मी तर नाही काढणार तुझ्यासोबत फोटो, कारण की तू पोस्ट नाही करणार आहेस. मिस्टर डी आय वाय जायचंय, काय घ्यायचं तर नाही यार.
मला वाटतं फ्लावर फेस्टिवल चालू होणार आहे.
मस्त वाटतंय ना.
ते बघ बाहेर मस्त वाटतं.
हम्म.
बोल आता, बोल. चालू केलं तेव्हा बोल.
नाही तर काय,
नुसती मला शिव्या घालत असते. हड. आता आम्ही बाहेर निघालो.
किती खोटं बोलते. शिव्या नाही काय घातल्या, इरिटेट झाली आणि रागवली ती. कारण की जेव्हा मी सांगते तिला, अरे कॅमेरा बघ माझा, जेव्हा मी तिला शूट करायला सांगते तेव्हा ती शूटच नाही करत, मग मला डोकं फिरतं.
तेच मला ऑड वाटतंय यार.
आणि इथे आम्ही बसलेलो आहोत घरी. सो घरी जाऊन आता आम्ही आराम करू. जाम झोपाले असं लिटरली माझे डोळे पेनतात.
काहीच नाही केलंय लिटरली.
काहीच काम नाही केलंय. शॉ आज फिरलो पण नाही, म्हणजे विंडो शॉपिंग पण नाही केली, म्हणजे काहीच नाही केलं लिटरली.
आम्ही फिरलो पण नाही काहीच.
तरी एवढा आळस भरलाय आज.
आणि आम्ही लिटरली बघायला पण नाही गेलो का कपडे आहेत आले काय, काहीच नाही
काय न्यू स्टॉक आहे, काय आहे, काहीच नाही. म्हणून तुम्हाला व्लॉगमध्ये पण नसेल दिसला.
दिसलं.
काहीच नाही फिरलो तरी पण असं एकदम असं झोप आली आहे,
हा, म्हणजे आमची पॉवर लो झाली, पॉवर एकदम.
कमी झाली. एवढा चार्ज केला खाऊन तरी पण पॉवर लो झाले. तर आता जातो आणि मस्त झोपतो, मग भेटतो.
खाऊनच झोप आली.
बाय. ब्रेकफास्ट झालेला आहे, जसं की म्हटलं हेल्दी फूड, आणि त्याच्यासाठी मी हेल्दी म्हणून फ्रुट्स खाल्लेले आणि सोनलने पण. आणि आता आम्ही गेलेलो हे आणायला, काय पाव आणि बटर आणायला, because आज आमच्या घरी आहे पावभाजी.
परत पावभाजी.
परत हां, म्हणजे पावभाजी असतेच असते, कारण की आम्ही अशा भाज्या नाही खात. सो मम्मी सगळ्या भाज्या स्मॅश करून त्यात खायला लावते. म्हणजे एक प्रकारचं ते हेल्दी फूडच आहे मी मानते.
हम्म.
थोडंसं बटर जातो बट ठीक आहे, तेवढा अमाऊंट तर जायलाच पाहिजे.
ठीक आहे, उतना चलता है.
आणि पाव एक ही गोष्ट आहे, बट ते काढलंच आपली पावभाजीची भाजी तर इम्पॉर्टंट आहे, ती हेल्दी आहे खूप जास्त.
तर गाईज, आम्ही आता खाली आलेलो आणि ही आहे साडी, रील करून झाली आहे पूर्ण.
आणि हे आहे माझ्या रूमचं स्पॉट. हाच लोकेशन आहे, दुसरं लोकेशनच नाही आहे. आणि खूप सुंदर, मला आधी कलर म्हणजे थोडंसं असं वाटलेलं, बट व्हिडिओजमध्ये खूप फोटोजमध्ये छान दिसतोय कलर, पण छान आहे.
छान वाटतं आणि समोरून पण छान वाटतं, एकदम नजर पडते साडीवर.
हां, असं पण छान वाटतं. मला असं थोडंसं रेडिशमध्ये हवं होतं, लाईट सांगता नाही येतं मला, डार्क शेड झालाय हा, मला थोडंसं लाईट शेडमध्ये हवं आहे, म्हणजे असं ब्राईट दिसायला.
अच्छा,
पण ठीक आहे, बघ.
चांगली आहे साडी, पल्लू छान आहे साडीचा.
मस्त पावभाजी खाल्ली, मस्त शूट केलं. आता आम्ही मस्त जाऊन मूवी बघणार आहे.
धूमधाम धूमधाम मूवी आहे, छान आहे मूवी, आवडली म्हणजे अजून
हां, थोडीशीच बघितला, हाफ अन आवरचीच बघितली, पण खतरनाक कॉमेडी.
मस्त वाटलं, कॉमेडी आहे,
खूप दिवसानंतर असे कॉमेडी मूवीज बघतोय.
बघतोय.
तर जातो बघतो, आराम आहे आज, आज चिल डे आहे, चिल.
चिल डे आहे.
तर गाईज आम्ही इथे आलेलो आहोत सिक्रेट ब्युटीला खारघरमध्ये, आणि आज आम्ही सेवन्थ बॅच आमचे जे स्टुडंट्स आहेत त्यांची व्हॅनिटी क्रिएट करायला आलेलो आहोत. इथे सोनल मॅम बसलेली आहे, सोनल मॅम. तर आता चला आणि बघू, आता इकडून आमचा जायचा प्लॅन आहे ताईकडे.
त्याचे प्राइजेस पण
Let's see जातोय का बघू.
ठीक आहे.
इकडून जर लवकर आवडलं तर जाऊ. छान इथे प्रोडक्ट्स असतात सगळे ओरिजिनल, म्हणून आम्ही आमचे सगळे बॅचचे स्टुडंट्स इथं इथूनच करतो.
आणि कोणाला टार्टचा कन्सिलर घ्यायचा आहे किंवा शॉपवेलचा घ्यायचा आहे,
आणि एकदम बजेटमध्ये, जे मी ह्यांना बजेट ऑलरेडी स्टार्टिंगला जेव्हा आपला बॅच चालू होतो सोनल मेकओव्हरचा, तेव्हाच मी असं एक अप्रॉक्सिमेट बजेट सांगते, त्याच बजेटमध्ये तुमची कंप्लीट व्हॅनिटी क्रिएट होते. आणि ते सगळे असे आपले
आणि हायलायटिंग कन्सिलर टार्टचा का शॉपरेलचा घ्यायचा आहे बघा. टार्ट आणि शॉपरेल दोन्ही पण दाखवा ना.
असे सगळे आपले ब्रँडचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. शॉपरेल, हुडा असे सगळे ब्रँडचेच प्रोडक्ट्स आपण कवर करतो आणि ते पण ती मध्ये कवर होतात. तर खरंच खूप छान ऑफर आहे. हे फक्त Sonal आणि Komalमुळेच पॉसिबल होतं. तुम्ही बाहेरून घ्यायला आलात तर एवढा कमी बजेटमध्ये व्हॅनिटी क्रिएट नाही होत, बट तुम्ही आमच्या क्लास थ्रू येताय आणि आपला क्लास जॉईन करा. आता एप्रिल बॅच पण स्टार्ट होणार आहे मार्च झाल्यानंतर, तर त्याच्यासाठी पण बुकिंग ॲडमिशन स्टार्ट करा सगळ्यांनी. तर आमची शॉपिंग सगळ्यांची झालेली आहे स्टुडंटची. मस्त व्हॅनिटी क्रिएट करून दिली त्यांनी खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये इकडे. आणि चला आता त्यांचा फोटोशूट करतो आम्ही.
झाली व्हॅनिटी.
येस, फोटो बोल ना भाईला. आणि आता चाललो. खुशी खुशी झाली आहे त्यांना सगळ्यांना, त्यांची व्हॅनिटी क्रिएट झाली आहे. तर आता मस्त आता डेमो लुक बाकी आहे आणि I looks बाकी आहे. ते झालं की they are professional makeup artist guys. Wow, छान वाटतंय. आमचे स्टुडंट्स एक एक बॅचमधून असे सगळे शिकून जात आहेत. खूप खूप प्राऊड फील होत आहे. सब Sonal Chavan का मेहनत है, Sonal Chavan की मेहनत.